क्या आप भी सोच रहे हैं 10वीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech computer training centre, MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर। इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses। इनके साथ qualified teacher, fully AC classroom, 100% participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं। जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें 9423304274। हमारा पता है रामेश्वर complex, D wing, flat number 3, Bharad, Malvan. Asian Infotech computer training centre.
Maharashtra राज्य शासनाच्या नवीन शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीतल्या एका फक्त श्लोकाचा उल्लेख आला तर लगेचच सगळ्या पुरोगाम्यांना पोटशूळ उठलेलं आहे. जितेंद्र आव्हाड तर एकीकडे निघालेले आहेत की आता जणू काय मनुचंच राज्य येणार आहे, चातुर्वर्ण व्यवस्था येणार आहे. अरे, संविधानिक व्यवस्था असताना, आपल्या देशात सर्वोच्च न्यायालय असताना अशा प्रकारची व्यवस्था आज लागू होईल का? मुळात मनुस्मृतीमध्येच उल्लेख आहे की कलियुगासाठी पराशर स्मृतीचा उपयोग केला पाहिजे. आज हा जर श्लोक आपण केवळ बघितला तर त्या श्लोकात असं म्हटलेलं आहे की आपण ज्येष्ठ नागरिक, पालक आणि तपोवृद्ध, वयोवृद्ध यांचा जर आदर केला तर तुमची ही कीर्ती, यश आणि बळ वाढेल. आता ह्यात जर आपण बघितलं तर सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते आहेत शरद पवार यांनी देखील याला विरोध केलेला आहे. परंतु आज त्यांच्या पक्षाची जर स्थिती बघितली तर वयोवृद्ध म्हणून आज त्यांना कोण मान देत आहे? आज पक्षातून त्यांचेच नातेवाईक बाहेर पडलेले आहेत. तेव्हा त्यांनी जर हा श्लोक वेळेत जर शिकवला असता तर आज ही परिस्थिती राष्ट्रवादीवरती आली नसती. आणि म्हणून ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एवढाच उल्लेख केला जातो की त्यांनी मनुस्मृती जाळली, परंतु 11 जानेवारी 1950ला मुंबईत सिद्धार्थ महाविद्यालयात बोलत असताना त्यांनी हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की संविधानामध्ये वारसा हक्क आणि दायभाग यांच्यासाठी मी मनुस्मृतीचा उपयोग केलेला आहे. जगामध्ये एकमेव धर्मग्रंथ आहे की ज्याच्यात असं म्हटलेलं आहे की स्त्रियांना आपल्या संपत्तीमध्ये सहभाग दिला पाहिजे, त्यांना समान हक्क दिला पाहिजे. हा अधिकार केवळ भारतामध्ये होता. आणि म्हणून ह्या जर गोष्टी लक्षात घेतल्या तर ह्याच मनुस्मृतीमध्ये यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता असा उल्लेख आहे. त्यामुळे अशा मनुस्मृतीला आज रद्द करण्याची किंवा त्याचा श्लोक रद्द करण्याची मागणी ही हास्यास्पद आहे आणि वेडगळपणाची, हा बौद्धिक आतंकवाद आहे.